राष्ट्रवादीचे दोन बडे नेते भास्कर जाधव आणि सुनील तटकरे यांच्यात सुरू असलेल्या वादावर अखेर पडदा पडलाय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत आज देवगिरी बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत शरद पवारांनी दोघांचेही कान टोचलेत. पक्षात कोणत्याही प्रकारचे मतभेद नकोत अशी तंबीच शरद पवारांनी दोघांना दिली आहे. सुनील तटकरे आणि भास्कर जाधव यांच्यात आधीपासूनच दुरावा आहे. भास्कर जाधव यांची प्रदेशाध्यक्ष पदाची निवड झाल्यापासून त्यांच्यातले वाद आणखी वाढले होते. जाहीर भाषणात दोन्ही नेते एकमेकांची उणीदुणी काढत होते. त्यामुळे पक्षाच्या प्रतिमेवर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे अखेर शरद पवारांना दोघांमध्ये असलेले वाद संपवण्यासाठी मध्ये पडावं लागलं होतं.
असं आहे की आदरणीय पवारसाहेब हे आमचे सर्वोच्च नेते आहेत आणि पवारसाहेब हे आम्हाला कोणतीही गोष्ट सांगू शकतात आणि कार्यकर्ते म्हणून <clears throat> ते ऐकणं हे आमचं कामच आहे. <clears throat> आणि त्याप्रमाणे आमच्या दोघांमध्ये काहीतरी समज गैरसमज जे होते, थोडेफार किरकोळ मतभेद होते आणि या मतभेदाच्या पार्श्वभूमीवर आज आदरणीय पवारसाहेबांनी आम्हाला बोलावून घेतलं. आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आजच्या या बैठकीमध्ये पवारसाहेबांनी उपस्थित राहण्याचं सुचवलं होतं. ही आमची बैठक खरं तर तात्काळच संपली, परंतु या बैठकीमध्ये अन्य पक्षातल्या विविध विषयांवर सुद्धा आमची सखोल अशी चर्चा झाली आणि त्याचप्रमाणे आमच्या दोघांमधले जे काही छोटे मोठे मतभेद होते ते पूर्णपणे आता.